समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सांगली जिल्ह्यात प्रथमच सोन चिखल्या पक्षाची नोंद झाली असून कृष्णाकाट आमनापूरचा कोंडार परिसर ठरतोय पाहुण्या पक्षांचा सा हॉटस्पॉट सांगली जिल्ह्याच्या पक्षी वैभवात एक महत्वपूर्ण भर पडली आहे दरवर्षी हिवाळ्यात विविध स्थलांतरित पक्षांचे स्वागत करणाऱ्या अमनापूरच्या कोंडार परिसरात यंदा प्रथमच सोनेरी चिखल्या पॅसिफिक गोल्डन फ्लोवर या दुर्मिळ हिवाळी पाहुण्या पक्षाची नोंद झाली आहे पक्षीप्रेमींसाठी ही मोठी आनंदाची बातमी असून या नोंदीमुळे कृष्णा नदीकाठचा हबूबाग पक्षी स्थलांतर मार्गावरील फ्लायवे महत्वाचे ठिकाण म्हणून पुन्हा एकदा चर्चेत आला आहे परदेशी पाहुण्या पक्षांचे अमनापूरमध्ये आगमन येथील पक्षीप्रेमी संदीप यांच्या अथक निरीक्षणातून ही दुर्मिळ नोंद झाली आहे हा कृष्णा नदीकाठचा उथळ पाण्याचा भूभाग असून तो परदेशी पाहुण्या पक्ष्यांच्या भेटीसाठी प्रसिद्ध आहे नाजरे यांनी यंदा सोनेरी चिखल्यासह छोटा अर्ली हिरवा तुतवार कंठेरी चिखल्या ठिपकेवाली तुतारी ठिपकेदार तुतवार पांढरा धोबी पिवळा धोबी अशा अनेक परदेशी पाहुण्या पक्ष्यांची नोंद घेतली आहे तसेच या ठिकाणी स्थानिक पक्षांमध्ये रंगीत कर्कोचे खुल्या चोचीचे कर्कोचे चमचे ताम्रमुखी टिटवी नदी सुरे पारवे होले शेकाट्या हळदी कुंकू पदक पानकावळे अशा अनेक पानथळीच्या पक्ष्यांचा किलबिलाट सध्या या कोंडार परिसरात अनुभवास मिळत आहे संदीप नाझरे यांनी बनवलेल्या कृष्णाकाठचे पक्षी जगत या माहितीपटामुळे हा अमनापूरचा कोंढार परिसर पक्षी निरीक्षणासाठी प्रकाश झोतात आला आहे सोनेरी चिखल्या पॅसिफिक गोल्डन फ्लोवर सोनेरी चिखल्या हा एक मध्यम आकाराचा लांब पल्ल्याचा स्थलांतर करणारा पक्षी आहे हा पक्षी त्याच्या पिसाऱ्यातील सोनेरी पिवळसर ठिपक्यांमुळे ओळखला जातो त्याचा मागील भाग गडद तपकिरी असून त्यावर सोन्यासारखे पिवळे ठिपके असतात स्थलांतरा दरम्यान आणि हिवाळ्यात हा पिसारा अधिक तपकिरी आणि सोनेरी दिसतो हा पक्षी प्रामुख्याने आर्टिक टुंड्रामध्ये उदाहरणार्थ सायबेरिया आलास्का या ठिकाणी प्रजनन करतो आणि हिवाळ्यात तो लांब पल्ल्याचा प्रवास करून दक्षिण आशिया ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड सारख्या उष्ण प्रदेशांमध्ये स्थलांतर करतो दलदलीच्या भागात चिखलात आणि उथळ पाण्यात तो आपली सोच सून छोटे कीटक किडे आळ्या आणि छोटी जलचरे शोधून खातो या पक्षाची सांगली जिल्ह्यात झालेली नोंद अत्यंत महत्वाची आहे कारण त्यामुळे या कोंडार परिसराचे पक्षी अधिवासाच्या संवर्धनाच्या दृष्टीने असलेले महत्व अधोरेखित होते पोलूस तालुक्यातील कृष्णा सध्या पाहुण्या पक्ष्यांचं आगमन झालेलं आहे पोलूस तालुक्यातील आमनापूर येथील कोंडार परिसर जो आहे तो पक्ष्यांसाठी एक उत्तम अधिवास असल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच स्थानिक तसेच विविध अशा बाहेरून येणाऱ्या पाहुण्या पक्ष्यांसाठी तो परिसर अतिशय चांगला अधिवास आहे आणि या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणावर पक्ष्यांची किलबिलाट सध्या बघायला मिळतो आहे यामध्ये सध्या जो सोनेरी चिखल्या नावाचा पक्षी याची सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच नोंद झाली आहे सोनेरी अशा रंगाचा अतिशय देखणा असा पक्षी साधारणपणे साळुंकीच्या आकाराचा हा पक्षी फार आकर्षक असा दिसणारा हा सध्या पाहायला मिळतो आहे त्याचबरोबर कंटेरी चिखल्या धोबी तुतवार असे अनेक पाहुणे पक्षी त्यानंतर छोटा अर्ली नावाचा एक छोटा आणि मोठ्या संख्येनं असणारा पक्षी सध्या कृष्णा काठावर दाखल झालेला दा आहे त्याचबरोबर अनेक स्थानिक पक्षीही या ठिकाणी सकाळपासून किलबिलाट करताना आपल्याला बघायला मिळत आहेत क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका